नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये 12 वर्षापूर्वीचा काळ दाखवला जातोय. ऋषिकेश आणि जानकी कसे प्रेमात पडले याची कहाणी आता पाहायला मिळते आहे. मालिकेची नायिका तरुणपणी ठरलं तर मग मधील मधुभाऊंच्या आश्रमात राहत असल्याने या मालिकेची नायिका सायली तिची खास मैत्रीण आहे. त्यामुळे घरोघरी मातीच्या चुलीच्या काही भागात 12 वर्षापूर्वीची सायलीही पाहायला मिळणार आहे. या नव्या ट्रॅकचे विविध प्रोमो समोर आले असून त्यावर प्रेक्षकांनी असंख्य कमेंट्स केल्या. मालिकेच्या या कथानकासाठी काही प्रेक्षकांनी उत्सुकता व्यक्त केली, मात्र मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगही झाले आहे. घरोघरी मातीच्या चुली या लेटेस्ट प्रोमोमध्ये असे दाखवले की ऋषिकेश आणि जानकी यांची भेट एका मेळ्यामध्ये होते. बंदुकीचे फुगे फोडण्याच्या खेळावरून त्यांच्यात भांडण होतं. त्यावेळी ऋषिकेशची भांडायला जाणाऱ्या जानकीला सायली अडवते. शिवाय या मेळाव्यात तो गूढ मास्कमॅनही पोचला आहे. तसेच त्याचे सत्य उलगडण्यासाठी 12 वर्षापूर्वीची कहाणी दाखवली जाते. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या प्रोमोवर चाहत्यांनी असंख्य कमेंट्स केले आहेत. मधुभाऊ एवढे गरीब होते, मग या दोघी एवढ्या नटलेल्या कशा, असा सवाल एकाने केला. तर एका युजरने लिहिले, जानकी आणि सायली 12 वर्षापूर्वी एकाच वयाच्या वाटत आहेत, म्हणजे आता सायलीचे वय 34-35 आहे का? एका युजरने असं म्हटलं की सायली आता मालिकेत 34 वर्षाची असेल तर सगळंच टाईमलाईन घडलं आहे. याशिवाय सायली आणि जानकीच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये सायलीच्या सध्याचा लूक आणि 12 वर्षापूर्वीचा लूक यामध्ये फारसा काही फरक दिसत नाही. सायलीमध्ये इतक्या वर्षात काहीच बदल कसा झाला नाही असं यामध्ये दाखवलंय. एकंदरीत हा ट्रॅक कसा जुळून आणला जाईल असा प्रश्न चाहत्यांसमोर आहे. ही लग्नाआधीची गोष्ट घरोघरी मातीच्या चुली नेहमीच्या वेळेत संध्याकाळी 7:30 वाजता स्टार प्रवाहावर पाहता येईल.